तर चला मित्रांनो, आज मला जायचं होतं गावामध्ये, थोडंसं काम होतं, तर म्हटलं ते पण करावं ना. आपल्याला आहे ना कानिफनाथाच्या मंदिरामध्ये गावात एकच नंबर मंदिर आहे, तिथं आहे ना प आपल्याला आहे ना एखादा ब्लॉग काढू असं मला वाटलं होतं का जाऊ आपण तिथं त्या मंदिरामध्ये. मला थोडंसं कामं पण होतं, ते करून आणि मग मी त्या मंदिरामध्ये जाणार, आपण थोडासा ब्लॉग घेऊ. असा विषय असा आहे ना, तर मला जर कधी पण जर गावात जायचं असेल ना तर आहे ना मी या याला जोडून येतो. जर आम्हाला जर गावात जर जायचं असेल ना तर आम्हाला काय माहिती का, झेंड्यावर जावं लागतं. झेंड्यावर म्हणजेच काय, गाडीला हात करून जावं लागतं. जोवर इथून गाडी येत नाही ना तोवर काय आम्हाला जाता येत नाही. मग आता काय करायचं, इथं रस्त्यावरती उभं राहायचं, जोवर इकडून आणि इकडून गाडी येत नाही ना तोवर आम्हाला आहे ना जाता नाही येत गावामध्ये. मग आता आम्ही काय करणार, इथंच उभं राहायचं जोवर गाडी येत नाही तोवर. बाई इकडून चालत चला, आता आम्हाला भेटली गाडी, आम्ही आलो होतो गावामध्ये. तर आता आम्ही चाललो आहे. आता पहिले मला आहे ना थोडंसं काम आहे ते करतो, मग आपण जाऊ त्या मंदिरामध्ये, थोडंसं तिथं ब्लॉग काढू. त्या मंदिराचं असं म्हटलं म्हटलं जातं की ते मंदिर आहे ना एका भक्तानं बांधलं आहे, म्हणजे त्यानं काहीतरी ना नवस केला होता वाटतं कानिफनाथाला, मग त्याला तो पावला, त्याच्यामुळे त्यानं ते मंदिर बसव बांधलं तिथं. तर त्या मंदिराचं भरपूर दिवस काम चालू होतं आणि कार्यक्रम पण इतका जोरात होता चांदोरीमध्ये का माप नाही. असं मंदिर आहे आणि तुम्हाला आपल्या कुठं चांदोरी गावात पाहायला नाही भेटणार एवढं भारी मंदिर बांधेल तिथं. हे मंदिर आहे ना आपल्या गावातलं आहे ना देवीचं मंदिर आहे. तर इथं आहे ना आता नवर आत्ताच न नवरात्री तर चालू झाली, त्याच्यामुळे इथं पण आहे ना एकच नंबर सजावट बिजावट चालू आहे. मंदिर एक नंबर केले केले त्यांनी, मध्ये डेकोरेशन पण एकच नंबर करेल. पण मग आता आहे ना इथं आहे ना ते बंद केले. तर बंद का बरं केलं आहे, आज आहे ना बंद करून ठेवलं आहे ते मंदिर. तसं तुम्ही मध्ये पाहू शकता एकच नंबर सजावट केली मध्ये. तर ते चालू नाही आता, आपण चला पुढं चला. मग आलो होतो आम्ही इथे ना, आधी ना ते मुंजबाचं एक झाड होतं, तर कानिफनाथाचं मंदिर बांधायचं होतं ना त्यावेळेस इडून आहे ना हे जात नव्हतं, म्हणजे मालवाहक गाड्या जात नव्हतं, त्याच्यामुळे ना हे झाड तोडलं आणि तिथं मुंजाबा तसंच त्याला थोडंसं आजूबाजूनं डेकोरेशन केलं. तर चला आपण आहे ना आलो आहे आता मित मित्रांनो मंदिरामध्ये. अजून थोडंसं थोडंसंच आहे, मग इथून थोडं गावातून थोडं मध्ये मध्ये जावं लागतं. आता आलो आहे आपण मंदिरामध्ये. आता तुम्ही मंदिर पाहू शकता, बघ हे बाहेरून मंदिर आहे कानिफनाथाचं, त्रिशूळ बिरसूळ मस्तपैकी हाती बिती एकच नंबर मंदिर काढलेले. आणि ज्यावेळेस त्यांना मंदिराचं काम चालू होतं ना, आता इथं आहे ना पाठीमागं ना बाहेर तुम्ही नीट मंदिर ब पाहून घ्या. निज जो बाहेर वाटा करेल पाहतोय ते थोडेसे तिथं म्हणजे ते ठेवले तिथं. तिथं आहे ना आधी कानिफनाथाचे ना ज्यावेळेस सुरुवातीला मंदिर चालू केलं होतं ना त्यावेळेस तिथं ना इतकी बा चिमटा अजून लय काही काही वस्तू होत्या तिथं त्या मंदिरामध्ये. तर चला आता आपण आहे ना तुम्हाला हत्ती ते आपण मध्ये जाऊ, आता तुम्हाला मी मंदिर दाखवतो सगळं. आणि ज्यावेळेस मंदिराचं काम चालू होतं ना त्यावेळेस इथं लय मोठा होम होता. इथं आहे ना या होमामध्ये ना भरपूर जण पूजाला बसवले होते. आणि जे वरती ना तिथे ना ते कानिफनाथाचे ना वरती अध्याय लावलेले, म्हणजे अध्याय क्रमांक एक दोन तीन या असे वरती लावले मेन मेन पॉईंट. कानिफनाथाचे पूर्ण म्हणजे जीवनामध्ये रचना काय झाली, त्या नवनाथांनी काय काय केलं, इन शॉर्ट आहे तिथं ते लावलेले आहे. तिथं प चित्र म्हणजे असे लावलेले बघतात ज्यावेळेस येते ना तिथं मध्ये त्यावेळेस त्यांचं आलं म्हणजे एकदम आकर्षणमध्ये जातं. तर चला आपण आहे ना आता वरती जाऊ, मी तुम्हाला आहे ना मूळ मंदिर बिंदिर दाखवतो अजून मध्ये. आपण आत्ताच्या अजून खालच्या गाभाऱ्यामध्ये होतो आपण. तर चला आता वरती जाऊ, तुम्हाला मंदिर दाखवतो मी मूर्ती. तर ही बाई आपली कानिफनाथाची मूर्ती, मूर्तीचं पण एकच नंबर आहे. पण मग आता का सध्या बंद आहे तिथं, तिथं आहे ना वरती ना बंद बंद ठेवलेलं आहे ते मंदिर, त्याच्यामुळे आपल्याला मजा जाता येणार. तो पण मग आहे ना इकडे आपण इकडेचे दर्शन घेऊ अजून आपण. तरी हे नामदेव महाराज यांचेवाले आपण दर्शन घेतले. अजून पण तिकडं पण आहे थोडेसे देव, आपण तिकडं पण तुम्हाला दाखवतो मी. इकडं आपल्याला विठ्ठल आणि रखुमाईची मूर्त आहे, त्या बाजूनं दोन्ही पण बाजूनं मूर्ती ठेवलेली आहे. आणि आता तुम्ही ना मी खालून वरती दाखवलं ना, आता तुम्ही ना एकदा ना वरून पण खाली बघा कसा व्ह्यू दिसतो. तर आता आपण जाऊ पाठीमागून जाऊ, थोडंसं पाठीमागून पण मी तुम्हाला दाखवतो. तिथं असा विषय झाला ना का इथं पाठीमागं बल्ब लावला होता, मी त्या बल्बच्या पाया पडायला लागलो. मला वाटलं तिथून पाठीमागून पाया पडत ना, मी त्या बल्बच्या पाया पडायला लागलो. तर आता मला इथं पण इथं पण पाठीमागं काय वाटलं, इथं पण बल्ब आहे म्हणून, त्याच्यामुळे मी इथं नाही पाया पडलो. पण मग इथून आहे ना देवाच्या पाठीमागून पाया पडत ना, त्याच्यामुळे तो कॅमेरामॅननं मला सांगितलं पाठीमागून पाया पड, असा विषय झाला इथं. तर मी आता तुम्हाला वरून तर मंदिर दाखवलं आजूबाजूनं. तर आता आपण जाऊ खाली. खाली विषय असा आहे ना, या मंदिरामध्ये या मंदिरामध्ये इतकं पथ्य पाणी ठेवले ना का माप नाही. इतकं म्हणजे असं एका आपल्यावाले पूर्ण चांदुरीमध्ये एवढं मंदिरामध्ये पथ्य पाणी नाही. या मंदिरामध्ये प सूचना बिचना लावून देईल डायरेक्ट बाहेर. म्हणजे सूचना म्हणजे काय, म बाहेरनीवर जायचं नाही, बेल्ट लावून वरती वरती जायचं नाही, भगवे कपडे घालायचे, लय सूचना लावेल, एकदम कडक पथ्य. तर आता दर गुरुवारी ना इथं बाबा बसतात, म्हणजे ना दर गुरुवारी इथं पूजापाठ होत राहते, तर प्रत्येक गुरुवारी होत राहते इथं पूजापाठ. जर तुम्हाला जर इथं यायचं असेल ना तर नक्की गुरुवारी या, आणि सकाळ नाही तर मग संध्याकाळचे बाबा इथं राहते. आता आपण ना मुद्दाम अशा टायमाला आलो आहे का इथं गर्दी नाही गर्दी नाही राहणार, अशा अशा टायमाला आपण आलो आहे, कारण की ना आपल्याला तिथं ब्लॉग काढायचा, त्याच्यामुळं आपण आहे ना अशा टायमाला आलो आहे इथं. आता मला माहीत नाही तुम्हाला त्या सूचना बिचना दिसत आहे का नाही, तरी पण दाखवतो. एकदम पथ्य पाणी इथं बा वरती, तिथं पण थोडे सूचना लावेले खाली, आणि तिथं दा दरवाजावर पण सूचना लावेल थोड्याशा, आणि इकडून पण लावेले माई महिलांनी आत जावं न जावं. आणि इथं तुम्ही या होमामध्ये जर पाहिलं ना, इथं चिम चिमटा आहे, म्हणजे ना जर गुरुवारी बिरुवारी जर ते बाबा जर गादीवर जर बसले ना इथले, तर ते असेच म्हणजे ते बा बायां बी बाहेरचे येत राहतात, ते त्यांच्या अंगावरती त्यांचीवाली छाया बी येत राहते इथं. त्याच्यामुळे दर गुरुवारी ना इथं गर्दी राहते, बाहेरचे माणसं येते, ते बाबा त्यांच्यावरती उपचार पण करते इथं. भ म्हणजे या मंदिराला बघते डायरेक्ट पर्सनल. आपण कसं म्हणतो एखाद्या ठिकाणी एखादं सफिशियंट नेमलेला बाबा म्हणून. तर तुम्हाला मी ना आता थोडंसं मंदिराचा थोडासा व्ह्यू देतो. आणि हे बाई वरचे पंप पाहून घ्या एकदाच तुम्ही. तुम्हाला ते मागाशी नीट नाही दाखवलं. अध्याय क्रमांक एक, अध्याय क्रमांक चार, पाच, बा असे अध्याय तिथं वरती लावलेले. तर सुरुवातीपासून तर पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण अध्याय ना इथं वरती फ्रेममध्ये लावलेले आहे. त्याच्यामुळे ना याच्यावरती ना म्हणजे प्रत्येक भक्ताचं येणाऱ्या भक्ताचं आहे ना तो शंभर टक्के पाहतो आणि वरती लक्ष जातं म्हणजे जातं, याच्यात काहीच विषय नाही. तर आहे ना आता तुम्ही म्हणशाल का मला नेमकी काय काम होतं गावामध्ये बा जायचं, हां बरोबर, त्यासाठी मी गावामध्ये आलो. तर गावात एवढं काही विशेष काम नव्हतं माझं आलं मला. तर आता मला आता इथं असं कळालं का आपण हे मंदिरामध्ये आलो आहे आणि या मंदिराच्या आधी ना इथं आहे ना एक मंदिर होतं, शंकराचं होतं. आणि या इथं आहे ना कानिफनाथाचं मंदिर बांधायचं होतं ना, मग ते शंकराचं मंदिर आहे ना या कानिफनाथाच्या मंदिराच्या खाली, इथं खाली खाली मंदिर आहे इथं शंकराच्या मंदिर कानिफनाथाच्या मंदिराखाली. तर तिथून आहे ना पाठीमागून एक दरवाजा आहे, गुप्त भुयार म्हणून असं पाठीमागून दरवाजा एकाच खाली सिड्या येते, तसं तिथून आहे ना खाली सिड्या उतरताना. पण मग आता असा विषय होईल की ते बंद आहे नेमकी, त्याच्यामुळं आपल्याला तिथं जाता नाही येणार. तर या बाई मी पेजेस आणायला आलो होतो गावामध्ये, पण मग तो मित्र पण येणार होता माझ्यासोबत. म्हटलं जाऊ आपण हे सहज सहज मंदिरामध्ये. तुम्ही माझंवाला पाहिलं, तुम्ही माझ्यावाले पहिले दोन ब्लॉग तर पाहिलेच असेल. त्याच्यावरती ना म्हणजे एक ब्लॉगवरती म्हणजे माझ्या अपेक्षाच नव्हती एवढे व्ह्यूज आले, म्हणजे जास्त नाही म्हणणार मी, पंचाव पन्नास पंचावन्न व्ह्यू आले आलेले त्याच्यावर. मग माझ्यासाठी सफिशियंट आहे तेवढे, कारण की माझे फक्त तीन फॉलोअर्स आहे. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि तर पाहिजे काम कॅमेऱ्यात पाहून पाहा कसं करते, याच्या डोक्यावर केससुद्धा नाही तरी कॅमेऱ्यात पाहून तेव्हा तेव्हा <laughs> काय म्हणावं आता, कॅमेऱ्यात पाहून प्रत्येकाला चाळीस जाते, काही नाही का, जाऊ चला त्याचं चालूच राहील. आपण जाऊ आता, मी तुला पाहू तुम्हाला पूर्ण काय मंदिर बिंदिर दाखवलं आहे, तर आपण जाऊ घरी आता.
चला तर आपण आता तिथून निघालो. तुम्हाला मी आत्ताच मंदिर दाखवलं आहे. तर जातो आता आम्ही घरी. आता गावात आलो आहे म्हणजे एक मंदिर फिरून थोडी जाणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला ना आपल्या गावामध्ये ना आताच नवरात्रीची तयारी सुरू आहे, म्हणजे मंडप बिंडप, तर ती तयारी पण दाखवतो मी. पण मग अजून आपल्याला तेच झालं थोडासा टाईमपास, दोन एक मिनटं थोडंसं थांबा. तिथं गेलो मग मी तुम्हाला दाखवतो तिथं नवरात्रीची पण मस्तपैकी तयारी चालू आहे एकदम. आपल्या गावामध्ये नवरात्रीचा पण एकदम मोठा कार्यक्रम राहतो. पण खरं सांगू का, मी आता जर मग गावामध्ये जर मोबाईल घेऊन चाललो आहे ना, सगळे येणार जाणार मागं पाहू राहिले डायरेक्ट, म्हणजे माझ्याकडे पाहू राहिले. ते दिशे दारूच्या मधून सुद्धा लोक माझ्या पाहू राहिले डायरेक्ट. म्हणजे मला तर लय लाज वाटू राहिली, त्याच्यामुळे मी वरती मोबाईल धरेन ना, त्याच्यामुळे असा खालून असा खालून धरून चाललो आहे मी मोबाईल. तुम्ही म्हणशाल की का नेमकी काय आजूबाजूला, तरी तिथं पण आहे ना आपली नवरात्रीचीच तयारी चालत राहते. आणि दर संध्याकाळी कार्यक्रम राहतो, एकदम भारी जोरात कार्यक्रम राहतो नवरात्रीचा आपल्या इकडं. तर आहे ना आत्ता तुम्हाला या आजूबाजूला शेड दिसत पाहिलंच असेल तुम्ही तिथं.